एक महत्त्वाची बातमी, फडणवीसांचा डाव यशस्वी होत नाही तोवर मी लढत राहणार असं म्हणत मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. फडणवीसांचा मला गुंतवण्याचा डाव आहे याचाही त्यांनी पुनरुच्चार केलाय. तर फडणवीसांनी SIT चौकशीचे आदेश दिलेत. या SIT चौकशीची आनंदानं वाट बघत असल्याचं जरांगे पाटील म्हणाले.
गरीब मराठ्यांचे लेकरं, कष्टकऱ्यांचे मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत आणि त्यांच्यासाठी ही जीवघेणी झुंज सुरू आहे. आणि हे आयुष्यभर माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत राहणार आहे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब गुंतत नाहीत मला तोपर्यंत ही झुंज सुरूच राहणार आहे. त्यांचा डाव जोवर यशस्वी होत नाही तोवर मी लढणार आहे. त्यात ते माहीर आहेत डावं टाकण्यात आणि लोकं गुंतवण्यात. ते 100% देवेंद्र फडणवीस गुंतवतील, कारण तशी प्रक्रियासुद्धा सुरू आहे. साहेब आले येऊन गेले, त्यांना म्हणा चॅलेंज देऊ नका मला. हो, तुम्हाला गोडीना जितकं हाताळता येईल ना तितकं हाताळायचं, चॅलेंज नाही द्यायचं. तुम्ही एक तर गलत माणसाला खेटलात आणि काही लाड केले नाहीत. काय लाड केले? 30 दिवसात 40 दिवस घेऊन गेलात, आलात का आणखीन माघारी? मला बोलायला लावू नका उगाच. चाललंय तर चालू द्या, ती गुंतवायची तयारी आहे ना तुमची, त्याच्यावर फोकस राहू द्या तुमचा. कोण कोण गुंततंय ना त्याच्यात किती मंत्री बी जाते गुंततेत ना तेही कळन. यासाठी लावायचे मी आनंदाने वाट बघतो. मराठा समाजाच्या लेकरांच्या पिढ्यासाठी मी लढतोय.